नमस्कार श्रोते हो, Pothi Vachan या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आपण दासबोध ग्रंथाला सुरुवात केलेली आहे. त्यापैकी दशक पहिल्यामधील समास चौथा हे आज आपण ऐकणार आहोत. यामध्ये गुरुस्तवनाचे वर्णन केलेले आहे. चला तर सुरुवात करूया. श्रीराम. आता सद्गुरु वर्णवेना, जेथे माया स्पर्शू सकेना, ते स्वरूप मज अज्ञाना काय कळी. न कळे न कळे नेती नेती, ऐसे बोलतसे श्रुती, तेथे मज मूर्खाची मती पवाडेल कोठे. म्हणजे काय, मला सद्गुरूंचे स्तवन करावे अशी इच्छा तर आहे, पण ज्यांच्यापर्यंत माया पोहोचू शकत नाही अशा त्या स्वरूपाचे आकलन माझ्यासारख्या अज्ञानी जीवास कसे होणार? म्हणून सद्गुरूचे वर्णन करताच येत नाही असे म्हणावे लागत आहे. श्रुती ही आत्मविद्येची जननी असून ती सुद्धा नेती नेती मला कळत नाही कळत नाही असे ज्याच्याविषयी म्हणते त्या स्वरूपाचे वर्णन करण्यास माझ्यासारख्या मूर्खाची बुद्धी कशी काय समर्थ असेल? तुमचे वर्णन कसे करावे हेच मला कळत नसल्याने मी तुम्हाला दुरूनच नमस्कार करून प्रार्थना करतो की हे गुरुदेवा, मला पैलतीरास न्या. मायेच्या आधारे तुमचे स्तवन करता येईल अशी आरोग्य आशा मी मनाशी बाळगली होती, पण माया आपणास स्पर्शच करू शकत नसल्याने आता मायेचा आधारही नाहीसा झाला आहे. म्हणून हे सद्गुरू स्वामी, तुम्ही असाल तसे असा एवढेच मी म्हणतो. मायेच्या साहाय्याने आपले स्तवन करावे अशी इच्छा माझ्या मनात होती, पण मायाच लाजून बाजूस सरल्यावर मी तरी काय करू? मुख्य परमात्मा इंद्रिय गोचर नसल्याने तो हाती गवसत नाही, म्हणून त्याची प्रतिमा करून तिचा आधार घ्यावा लागतो. म्हणून आता त्या मायेचा आधार घेऊनच मी सद्गुरूंचा महिमा वर्णन करीन. आपल्या मनात जसा भाव असेल त्यास अनुसरूनच ध्यानात मनाने आपल्या इष्टदेवाचे स्मरण करावे लागते. अशी माझ्या मनात जशी सद्गुरूची मूर्ती स्थिरावली आहे तशीच ती आठवून त्या सद्गुरूचे मी स्तवन करतो. हे सद्गुरू राजा, तुझा जय जयकार असो. तूच सर्व विश्वात व्यापलेला आहेस, तूच विश्वाचे मूळ कारण आहेस व तूच परमपुरुष आहेस.
तसेच मोक्ष देणारा व दीनांचा बंधू तूच आहेस. जसा सूर्यप्रकाशाने अंधार पळून जातो तशी तुझी कृपा झाली की अनावर अशी मायाही ओसरू लागते. सूर्याच्या योगे अंधकार नाहीसा झाला तरी रात्र झाली की परत काळोखाने ब्रह्मांड भरून जाते. पण सद्गुरू स्वामीराज तसे नाही. ते अज्ञानाचा समूळ नाश करतात व त्यामुळे परत जन्ममरणाच्या फेऱ्यात पडावे लागत नाही. परिस्पर्शाने लोखंडाचे एकदा सोने झाले की ते परत लोखंड कधीच होत नाही. त्याचप्रमाणे गुरूंनी आपल्या दासाचे अज्ञान परत एकदा समूळ नष्ट केले की ते परत कधीही संशयात पडत नाही. किंवा नदी एकदा गंगेस मिळाली की त्यासरशी ती गंगाच बनते. मग कितीही प्रयत्न केले तरी ती कधीही वेगळी केली जाऊच शकत नाही. एखाद्या ओहोळाला नदीला मिळवण्यापूर्वी जग लहान ओढाच म्हणते. पण नदीला मिळाल्यावर तो नदी होतो. तसा सामान्य साधक सद्गुरुकृपा होण्यापूर्वी कसाही असला तरी सद्गुरुकृपा झाली की तो तत्काळ गुरूच होतो. परीस लोखंडाचे सोने करतो, पण त्या सुवर्णास तो आपले परिसत्व देत नाही. म्हणजे त्या सोन्याच्या स्पर्शाने लोखंडाचे सोने होऊ शकत नाही. पण जो साधक सद्गुरूचा कृपांकित होतो तोही अनेक लोकांचा उद्धार करू शकतो. परिसामुळे सुवर्ण झालेल्या सुवर्णाच्या स्पर्शाने दुसऱ्या लोखंडाचे सोने होऊ शकत नाही. पण सद्गुरुकृपेने शिष्यास मात्र गुरुत्व प्राप्त होते. म्हणून सद्गुरूंना परिसाची उपमा देणेही योग्य नाही. बरे, त्यांना सागराची उपमा द्यावी तर तो तर अत्यंत खारट असतो, म्हणून तीही उपमा योग्य नव्हे. अथवा क्षीरसागराची उपमा द्यावी तर कल्पांती क्षीरसागरही नष्ट होतो, म्हणून तीही उपमा देता येत नाही. सद्गुरूंना मेरू पर्वताची उपमा द्यावी तर मेरू पर्वत जड पाषाणाचा व कठोर आणि सद्गुरू तर दीन शरणागतांविषयी अत्यंत कोमल अंतःकरणाचे असतात, म्हणून तीही उपमा देता येत नाही.
बरे, सद्गुरूंना गगनाची उपमा द्यावी तर त्यांचे रूप गगनाच्याही पलीकडचे निर्गुण आहे, म्हणून गगनाची उपमासुद्धा हीन ठरते. धैर्यशील म्हणून पृथ्वीची उपमा द्यावी तर कल्पांती पृथ्वीही खचून जाईल, म्हणून तीही उपमाही अयोग्य ठरते. सद्गुरू परम प्रकाशरूप म्हणून सूर्याची उपमा द्यावी तर त्यालाही मर्यादा आहे, पण सद्गुरूंचे सामर्थ्य अमर्याद आहे. ते नित्य परम प्रकाशरूपच आहे. सद्गुरूंचा प्रकाश चिरंतन टिकणारा असल्याने त्याला सूर्याची उपमा देताच येत नाही. बरे, शेषाची उपमा द्यावी तर त्याने स्वतः पृथ्वीचा भार आपल्या मस्तकावर वाहिला आहे, परंतु श्री गुरु शिष्यांचा संसारभार दूर करतात, म्हणून तीही उपमा देता येत नाही. आता जीवनदायी व कोमल म्हणून जलाची उपमा द्यावी तर कालांतराने पाणीही आटून जाते. शिवाय ते चंचल असते, पण सद्गुरू स्वरूप निश्चल असून त्यांचा नाश कधीच होत नाही. त्यांना अमृताची उपमा द्यावी तर सदैव अमृतपान करणारे देवही मृत्यूच्या कचाट्यातून सुटत नाही, पण एकदा सद्गुरूची कृपा झाली की शिष्य मात्र अमर होतो, म्हणून ही उपमाही देता येत नाही. सद्गुरूला कल्पतरूची उपमाही देता येत नाही, कारण जो जे मागावे तेवढेच व तेही कल्पनेतील पदार्थच देतो. पण सद्गुरू कल्पनेच्या पलीकडील मोक्ष देतात, मग कल्पतरूचा अंगीकार कोण बरे करेल? सद्गुरूंना चिंतामणीची उपमाही देता येत नाही, कारण ते शिष्यांच्या मनात कुठलीही चिंताच उरू देत नाही. त्यांच्या कृपेने शिष्य निष्काम झालेला असतो. मग निष्काम झालेल्या पुरुषास कामधेनूची प्रसन्नता व पान्हा यांची आवश्यकताच उरत नाही, म्हणून चिंतामणी व कामधेनू यांच्याही उपमा सद्गुरूंना देता येत नाही. सद्गुरूंना लक्ष्मीवंत म्हणावे तर तेही योग्य नव्हे, कारण लक्ष्मी चंचल असते, नाशिवंत असते, पण सद्गुरूंच्या दारी तर साक्षात मोक्षलक्ष्मी त्यांच्या कृपाकटाक्षाची आशा धरून तिष्ठत असते, म्हणून ही उपमाही देता येत नाही. स्वर्गलोक, इंद्रपद या सर्व गोष्टी नश्वर असून कालांतराने नाश पावतात, पण सद्गुरूंची कृपा एकदा झाली की ती कधीही नाश पावत नाही.
ब्रह्मा, विष्णू, शिवादी सर्व देव हे कालांतराने नाश पावतात, पण एक सद्गुरुपदच असे आहे की ते अविनाशी आहे. काय फार तर काय सांगावे, ही सर्व सृष्टीच पंचमहाभूतांची असून नाशिवंत आहे. फक्त सद्गुरूचे स्वरूपच शाश्वत अविनाशी आहे. तेव्हा त्यांची उठाठेव करण्यातही काही अर्थ नाही. तेव्हा सद्गुरूंच्या रूपाने वर्णन करता येण्यासारखे नाही. हेच माझे वर्णन आहे. जे अंतरीच्या खुणा जाणणारे असतात त्यांनाच त्याचे खरे स्वरूप कळते. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सद्गुरुस्तवन नाम समास चौथा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.